अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या एकतीस डिसेंबर रविवार हा वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे दोन हजार तेवीस रविवार हा संपला. सोमवारपासून दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये आपल्या काही वाईट गोष्टी असतील, फक्त काही गोष्टी जरी घडत असतील तर ज्या गोष्टींमध्ये आपल्या वाईट गोष्टी घडत असतील त्यामध्ये आपल्याला या दोन हजार तेवीस मध्ये जायचे आहे आणि ज्या गोष्टी नवीन आहेत त्या गोष्टी आपल्याला वीस हजार दोनशे चोवीस मध्ये प्रवेश करतील. हे हे दोन हजार तेवीस वर्ष पुन्हा नाही. याम या दोन हजार तेवीस मध्ये जेवढी आहे नकारात्मक गोष्टी त्या गोष्टींमुळे काही वाद असेल तर ते आपल्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला चुकूनही दिसत नाही. दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे तर तुम्हाला तुमच्यामध्ये काही समस्या असेल तर हे दूर कसे असेल त्याबद्दल मी तुम्हाला एक प्रभावशाली उपाय सांगतो. उपाय आपल्याला आपल्या घरावर संध्याकाळी करायचा आहे आणि आपण स्वतः अशी एक वस्तूही बनवून आपल्यामध्ये टाकली आहे नकारात्मक या नकारात्मकता दोषाने दोष ई दुःख पीडा दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपण नवीन वर्षाची इच्छा पूर्ण करू शकता. या व्हिडिओमध्ये सांगणारे त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनेल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशी माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचा नोटिफिकेशन सर्वात मोठा अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक व्हिडिओ मिस करणार आहात नाही. तर पहा, नवीन वर्षामध्ये आपले मित्र आपले जवळच असतात किंवा ते नेहमी आपले नवीन वर्षाचे हार्दिक अभिनंदन करतात. खरंच तस आपल्या वागणुकीमुळे आपल्याला आवडते. लोकांसाठी नव्वद टक्के लोकांसाठी त्या गोष्टी घडत असतील नाही. जे दहा जे लोक असतात त्यांचे संपूर्ण भाग नष्ट होतात किंवा काही आशीर्वाद देतात ते जसे की ते प्राप्त करतात, कारण त्यांच्या मनातील नेहमी सकारात्मकता असते, चांगले विचार. यामुदी की हा उपाय सांगणे आपल्यामध्ये नकारात्मकता असेल तर आपल्याला दूर राहावे लागेल. वाईट आहे विचार मन शांतता टाकणे आहे आणि आपल्याला उतारवयात चोवीस मध्ये मला प्रवेश द्या, मी काही गोष्टी बघा. तर पहा, तुमचा उपाय सांगा जो तुम्हाला सांगतो तो तुम्हाला उद्या संध्याकाळी करचोती आहे. संध्याकाळीच्या नंतर रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही उत्तरादाखल पाहू शकता. तुम्हाला हा उतारा करू शकत नाही. संध्याकाळ नंतर हा उतारा तुम्हाला चारचाल करू शकत नाही. तर मी तुम्हाला हा उपाय सांगतो. यासाठी तुमच्या घरातील वास्तू तुम्हाला एक ना घ्यायचा आहे.
नाऱ्यात पाणी असायला हवा असा नार घ्यायचा आहे. घराचा दरवाजा जो मुख्य दरवाजा उघडतो तो देवा फिटनेस एक दिवा आणि जरबत्ती लावतो. यानंतर आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर उंबरठा जो मधोमध उभरायच आहे ना उजव्या समोर घ्यायचा आहे आणि जो उंचादो मधला भाग असतो तो खाली टेकवा असतो आणि कासारख घडवतो. आपल्याला सात वे खाली उतरवायचा असतो आणि तो बाहेर पडतो, तो पाहतोय आणि घराबाहेर पडतोय. तुमची जागा असेल ते टाकून दया आहे, तुमची मागे फिरून पाहायच नाही ना. तुम्ही बघाना बघाना टाकून टाकल्यानंतर सुद्धा तुमची घराणेशाही नाहीच आहे. हात पाय धुवायचा आहे आणि तुमचा देवघरात दर्शन घडेल, पण त्यांचे दर्शन घडवून आणणे अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय आपल्या मुलांमधील वास्तू पितृदोष किंवा इतर काही नष्ट झाल्यास ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि हा तुमच्या गुरुना यामला पाणी हवे आहे घ्यायचा नाही म्हणजे तुमचा कलर असतो ना ज्याच्यापासून तुम्ही पाणी पितो असा ना तुम्हाला ब्राऊन कलरचा तुम्ही देवा तो तुमचा नार तुम्हाला घ्यायचा. यानंतर दसरा उपाय हा तुमच्या साक्षीसाठी प्रत्येक व्यक्तीसाठी स्वतःसाठी करायचा आहे. वेग वेग उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी ते तीन कापरा आणि दोन समोर आपल्याला घ्यायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही तुमच्या आवडीचा भाग करत असेल तर आवडीवर सांगितले की सात वेलाटचा काठी ज्याप्रमाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि घराबाहेर म्हणजे तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक मातीची भांडी ठेवली आहे आणि या कापरा वड्यातून तुम्हाला जायचे आहे. आता एका मुलासाठी तीन कापडा आणि तुम्ही तुमच्या मुलासाठी कापरा आणि घ्यायचे आहेत. नवीन उतारा करा. प्रत्येक व्यक्तीसाठी एक मूळ वापरायचे नाही, प्रत्येक व्यक्तीचा वेग वाढवायचा आहे. तुम्ही स्वतःच तुम्हाला उतरवून घ्या आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नार तो असतानाही कोणाशीही बोलत नाही. उतारा कर अगोदर घर सांगून ठेवतो की मी हा उपाय करतो, यामला मी माझ्या नावाने किंवा माझ्याशी बोलू असे सांगून टाकले आहे आणि नंतर हा उतारा तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. कारण पहा, उतारा हा जास्त करून असे काही असतात की ते संध्याकाळच वेस असतात आणि असे काही असतात ते सका असतात. मी तुम्हाला सांगतो की सका असा दिवा लावा किंवा संध्या लावा, कारण त्या मागे नाहीत. कारण आता हा उतारा आहे. सांगितले हा उतारा संध्याकाळी का चालतो, कारण जसा दिवस हा उतरत चालतो तेव्हा असे वेगळं आपण जेव उतारा करतो तेव्हा ती नकारात्मकता जी उतरत असते ती हा उतारा जर आपण सका केला तर दिवस हा उतरतो आणि आपण हे उघड करतो. तुमच्या वती काम करत नाही. याम तुमचा दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. दोन हजार तेवीस मधला शेवटचा शेवटचा दिवस आहे. संपूर्ण ही संध्याकाळी तुमचा हे उपाय आहेत आणि त्यांच्यासोबत नवीन वर्ष चालू आहे तर नवीन वर्षाचे सग खूप आवडते. स्वामींचा कृष्ण दोन हजार चोवीस हे नवीन आहे.
वर्ष सुखा समाधाना ऐश्वर्या जाव, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवो हीच तुमच्या स्वामींना प्रार्थना आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेल वरती असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. तर भेटू असे पुढचे नवीन व्हिडिओ मी, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.